मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Rahul Gandhi मागच्या एक महिन्यापासून निवडणूक आयोगावर आरोप लावत आहेत आणि मतदार यादीत घोळ झाल्याची पिपाणे मीडियात वाजवत आहेत. जिथेही जातील निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी ते याबद्दल वक्तव्य देत फिरतायत आणि लोकांना भ्रमित करतायत की मतदार यादीत घोळ घालूनच निवडणूक आयोगाने जी मदत BJP ला आणि मोदींना केली त्यामुळे त्यांनी निवडणूक जिंकली. घोळ झाला नसता तर आम्ही विजयी झालो असतो. आणि पाच ऑगस्टला ॲटम बॉम्बच्या नावावर जे त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि निवडणूक आयोग BJP वर आरोप लावले ते सगळेच आरोप बिनबुडाचे आहेत, त्यात काहीच तथ्य नाही. हे मी नाही तर अनेक वरिष्ठ पत्रकारांनी सुद्धा सिद्ध करून दाखवले. मी व्हिडिओ बनवले होतेच. आणि ज्या लोकांचं नाव Rahul Gandhi ंनी पत्रकार परिषदेत फोटो आणि नाव घेऊन असा दावा केला होता की चार ते पाच मतदारसंघात या सगळ्या लोकांची नावं आहेत आणि प्रत्येक जागेवर जाऊन हे लोक BJP साठी मतदान करतात किंवा असे खोटे मतदार BJP ने तयार केलेत, तर ते लोकंसुद्धा समोर येऊन आज सांगतायत की Rahul Gandhi ंनी आमचा अपमान केलाय, आम्हाला खोटं ठरवलंय. एका शहरातून दुसऱ्या शहरात जाताना ॲड्रेस बदलल्यावर वोटर I डीवर आमचा पत्ता आम्ही बदलून घेतलाय आणि अगोदरच्या मतदारसंघात आमचं नाव गाळण्यासाठी आम्ही सात नंबरचा फॉर्म भरून निवडणूक आयोगाला विनंती केलेली आहे. म्हणजे नाव गाळलं गेलं नाही आणि चार जागेंवर आमचं नाव असेल तर याचा अर्थ हा नाही आहे की प्रत्येक मतदारसंघात जाऊन आम्ही मतदान केलं असेल. ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि Rahul Gandhi ना त्याबद्दल जाब विचारण्यात आला. पण Rahul Gandhi यांनी नरेटिव्ह बनवलाय तर त्यावर मागे फिरणार नाही, म्हणून आज बिहारमध्ये त्यांनी वोट अधिकार यात्रा सुरू केली. लालू यादवसोबत आज व्यासपीठावर असताना त्यांनी लालू यादवला, जे लालू यादव नऊशे चाळीस कोटी रुपयांचं जे चारा घोटाळा करून त्यांना जेल झाली, ते आरोपी सिद्ध झालेले आहेत आणि आज जामिनावर बाहेर आहेत, त्या व्यक्तीला म्हणतायत की गरिबांसाठी या व्यक्तीने फार मोठं काम केलं. लालू यादव म्हणजे गरिबांचे एक कैवारी. Rahul Gandhi ंची सत्यता तिथेच कळते की ज्या भ्रष्ट व्यक्तीच्या विरोधात त्यांच्याच सरकारने कारवाई केली, त्यांच्याच पार्टीतल्या लोकांनी लालू यादवच्या विरोधात केस केला आणि तेच Rahul Gandhi आज गरिबांचं कैवारी म्हणून लालू यादव यांना म्हणताय. खरं तर हे जेव्हा हे लोक वोट अधिकार यात्रा करत होते त्याच दरम्यान आज Mukhya Nivadnuk Ayukt Gyanesh Kumar यांनी पत्रकार परिषद घेऊन खऱ्या अर्थाने ॲटम बॉम्ब फोडला. Rahul Gandhi ज्या प्रकारचे दावे करत होते आणि संविधान हातात घेऊन संविधानाचा अपमान झालाय, Narendra Modi ंनी संविधानाचं उल्लंघन केलंय अशा प्रकारचे आरोप करत होते, त्यांना एक एक प्रश्नाचं उत्तर देत थोबाडीत लगावल्यासारखं त्यांना एक विस्तृतपणे पत्रकार परिषद घेऊन सर्वांसाठी त्यांनी माहिती ठेवलेली आहे.
एक ते दीड तासाची ती पत्रकार परिषद आहे आणि सुरुवातीलाच त्यांनी म्हटलंय की वोट चोरी हा शब्द उच्चारणं म्हणजेच संविधानाचा अपमान आहे. लाखो बी एल ओ पार्टीचे कार्यकर्ता, ते BJP चे असतील, Congress चे असतील आणि त्या त्या राज्यांमधले ते प्रादेशिक पक्ष असतील, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मिळून ही निवडणूक आम्ही यशस्वी करतो आणि इतक्या लोकांच्या मेहनतीला नंतर तुम्ही त्याला मतदार यादीत घोळ म्हणणं, वोट चोरी म्हणणं हे खऱ्या अर्थानं संविधानाचा अपमान आहे आणि निवडणूक आयोग याला खपवून घेणार नाही. ती व्हिडिओ तुम्ही एकदा पहा.
माननीय उच्च न्यायालय में चुनाव याचिका दायर न की जाए और फिर वोट चोरी जैसे गलत शब्दों का इस्तेमाल करके जनता को गुमराह करने का असफल प्रयास किया जाए तो यह भारत के संविधान का अपमान नहीं तो और क्या है।
Rahul Gandhi ंनी आपल्या पत्रकार परिषदेत ज्या ज्या लोकांचे फोटोज आणि नाव जग जाहीर केले, लोकांना त्याबद्दल सांगितलं की या लोकांचे चार मतदारसंघात नावं आहेत, तर अशा लोकांची नावं, कोणाचीही सून, बायको किंवा कोणाचं मूल, वृद्ध, या सगळ्यांची नावं निवडणूक आयोगाने देणं हे सार्वजनिकरित्या त्यांना शोभणारं आहे का? आणि कोणाचीही वैयक्तिक माहिती निवडणूक आयोगाने जगजाहीर करावी हा हक्क निवडणूक आयोगाकडे आहे का, हा प्रश्न Gyanesh Kumar यांनी विचारलाय. आणि Rahul Gandhi ंनी जे हे कृत्य केलंय त्याबद्दल Gyanesh Kumar यांनी कडक शब्दांमध्ये आणि अत्यंत रागात म्हटलंय की एकतर शपथपत्र तुम्ही सही करा आणि कारवाईसाठी पुढे व्हा, नाहीतर तुम्हाला शपथपत्रावर सही करायची नसेल तर तुम्ही जे खोटे आरोप निवडणूक आयोगावर लावलेत त्याबद्दल देशासमोर तुम्ही माफी मागा, तिसरा पर्याय तुमच्याकडे नाही. Rahul Gandhi ज्या प्रकारचे आरोप निवडणूक आयोगावर लावतायत आणि सरकार भ्रष्ट असून निवडणूक आयोगाने त्यांना मदत केली आहे, मतदार यादीमध्ये घोळ घालूनच त्यांनी निवडणूक जिंकली आहे, हे जे खोटे आरोप त्यांनी लावले हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी एकतर शपथपत्रावर सही करावी, नाहीतर हे खोटे आहेत याबद्दल त्यांनी देशासमोर माफी मागावी, हे कडक शब्दांमध्ये Gyanesh Kumar यांनी सांगितलंय. तुम्ही ती व्हिडिओ सुद्धा एकदा पहा.
सारे मीडिया के समक्ष ये कहना कि अगर मतदाता सूची में आपका नाम एक बार और है तो आपने दो बार मतदान किया होगा और कानूनी अपराध किया होगा, और मेरे सर सारे मतदाताओं को अपराधी बनाना और चुनाव आयोग शांत रहे, संभव नहीं। हलफनामा देना होगा या देश से माफी मांगनी होगी, तीसरा विकल्प नहीं है।
Mukhya Nivadnuk Ayukt Gyanesh Kumar यांनी हा मुद्दा देखील लोकांसमोर उचलला की कोणताही राजकीय पक्ष, कोणताही नेता उठून सुटून मतदारांवर प्रश्न उचलेल आणि त्यांनी दोन तीन वेळा मतदान केलंय अशा प्रकारचे खोटे आरोप लावेल, हे निवडणूक आयुक्त खपवून घेणार नाहीत. निवडणूक आयोग याला समोर येऊन उत्तर देणार.
आणि Rahul Gandhi ज्या प्रकारचे धमक्या निवडणूक आयुक्तांसाठी, जे निवडणूक आयोगामध्ये काम करतात अधिकारी, त्यांच्यासाठी देत होते की Narendra Modi हे कायमसाठी सत्तेत राहणार नाही आहेत, कधीतरी BJP ची सरकार जाईल आणि आमची सरकार येईल आणि त्या दिवशी मी निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांना सुद्धा शोधून काढेन, हे Rahul Gandhi ंनी केलेलं वक्तव्य आहे. त्या अधिकाऱ्यांना बाहेर काढून त्यांना आम्ही शिक्षा देणारच आणि कोणालाही मी सोडणार नाही, धमकी ऑन रेकॉर्ड सर्वांसमोर Rahul Gandhi ंनी दिली होती आणि त्याला देखील उत्तर स्पष्टपणे Gyanesh Kumar यांनी दिलेलं आहे. Gyanesh Kumar म्हणतात की अशा कोणत्याही धमकीला निवडणूक आयुक्त, निवडणूक आयोग किंवा या आयोगामधला कुठलाही अधिकारी भीक घालत नाही, घाबरत नाही. आम्ही मतदारांसोबत उभे होतो आणि पर्वतासारखे उभे आहोत आणि असंच राहणार.
कुछ मतदाताओं द्वारा दोहरे मतदान के आरोप लगाए गए, सबूत मांगने पर जवाब नहीं मिला. ऐसे मिथ्या आरोपों से न तो चुनाव आयोग डरता है और न ही कोई मतदाता। कि चुनाव आयोग निडरता के साथ सभी गरीब, अमीर, बुजुर्ग, महिला, युवा सहित सभी वर्गों और सभी धर्मों के मतदाताओं के साथ बिना किसी भेदभाव के चट्टान की तरह खड़ा था, खड़ा है और खड़ा रहेगा.
कोणीही निवडणूक आयोगाच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला उत्तर देणं ही आमची जबाबदारी आहे आणि तेच उत्तर त्यांनी दिलंय. अनेक Congress चे कार्यकर्ते, समर्थक किंवा जे तटस्थ लोक आहेत ज्यांना या प्रक्रियेविषयी जाणून घ्यायचं आहे, त्यांच्या मनात ही शंका आहे की Rahul Gandhi नाच निवडणूक आयोग शपथपत्र का मागतोय आणि त्याबद्दल उत्तर देखील Gyanesh Kumar यांनी स्पष्टपणे मीडियासमोर सांगितलंय की कुठल्याही मतदारसंघातला उमेदवार असेल, त्या मतदारसंघातला मतदार असेल आणि त्याला जर असं वाटतंय की आपल्या मतदारसंघात काही गडबड झाली आहे, मतदार यादीत घोळ झाला आहे, तर पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये निवडणूक झाल्यानंतर तो कोर्टात जाऊन Election Commission विषयी कंप्लेंट फाईल करू शकतो आणि न्यायालयामध्ये जाब मागू शकतो आणि तपासणी पूर्ण झाल्यानंतर न्यायालयच यात योग्य ते निर्णय घेईल. पण समजा एखाद्या मतदारसंघात तो व्यक्ती मतदान करत नसेल किंवा त्या मतदारसंघात राहणारा तो व्यक्ती नसेल, तिथला उमेदवार नसेल आणि त्याला असं वाटतंय की एखाद्या मतदारसंघात घोळ झालाय आणि त्याबद्दल मला निवडणूक आयोगाला तपासणी करण्यासाठी लावायचं आहे आणि कंप्लेंट फाईल करायची, मला प्रश्नचिन्ह उभं करायचं आहे, तर मग ते करणार कसं? त्यासाठी निवडणूक आयोगाने अशी सुविधा उपलब्ध केली आहे की समजा मी पुण्याचा मतदार आहे, पुण्यात राहतो, पण मला असं वाटतंय की मुंबई पश्चिमच्या मतदारसंघात काहीतरी घोळ झाला आहे, पण एक साक्षी म्हणून शपथपत्र असतं, त्या शपथपत्रावर सही करावी लागते.
आणि त्या शपथपत्रावर सही केल्याशिवाय तपासणीची प्रक्रिया सुरू होत नाही, कारण Rahul Gandhi हे अमेठीचे मतदार आहेत, तिथले उमेदवार आहेत, तिथले खासदार आहेत आणि त्यांनी जो प्रश्नचिन्ह उभा केला आहे तो कर्नाटकविषयी आहे. कर्नाटकमध्ये तुमची सरकार असली तरी संविधान सर्वांसाठी एक आहे आणि नियमानुसार तुम्हाला शपथपत्रावर सही करावीच लागेल. आणि मी तुम्हाला सांगतोय की जे निवडणूक आयोगाने अल्टिमेटम दिलंय सात दिवसांचं, की सात दिवसांमध्ये तुम्ही एकतर हलफनामा म्हणजे शपथपत्रावर सही करा, नाहीतर माफी मागा, तिसरा पर्याय तुमच्याकडे नाही आहे. तर दुसरा पर्यायच Rahul Gandhi तुम्हाला निवडताना दिसतील. आणि नेहमीप्रमाणे जे सतत Rahul Gandhi करत आले की एखादं वक्तव्य द्यायचं आणि लोकांपासून लपून माफी मागून मोकळं व्हायचं, आणि हेच पुन्हा एकदा Rahul Gandhi करताना तुम्हाला दिसणार आहे. नाक रगडून पुन्हा एकदा Rahul Gandhi माफी मागणार आणि याची सवय गांधींना लागलेली आहे. Rahul गांधींना जर असं वाटत असेल की आपण राजवंशी आहोत, आपण नेहरू गांधी परिवाराचे वंशज आहोत, तर त्यांनी हा गैरसमज दूर केला पाहिजे. तुम्ही असाल त्या परिवाराचे वंशज, पण या नव्या भारतात राजपरिवारासाठी सुद्धा समान नियम आहेत. एक गरीबातला गरीब व्यक्तीही आणि श्रीमंतातला श्रीमंतही, त्यासाठी संविधान एक आहे. संविधानात लिहिलेले नियम हे एक सारखे आहेत. तुम्ही आरोप केले म्हणजे लगेच निवडणूक आयोगाने कामाला लागावं आणि त्यांनी त्यात तपासणी करावी. तुमचे आरोप तथ्यहीन का असेना आणि ते तथ्यहीन सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला शिक्षा नाही होणार, तर Gyanesh Kumar किंवा जे कोणी निवडणूक अधिकारी वगैरे असतील त्यांनी तुमचे हात जोडून तुम्हाला त्यांनीच माफी मागावी, तुम्ही माफी नाही मागायची, कारण तुम्ही राजपरिवारातले आहात. असा जर गैरसमज असेल तर Rahul गांधींनी खरंच तो दूर केला पाहिजे, कारण या गैरसमजात ते अनेक कुकृत्य करत चालले आहेत आणि रोज आपलं नाव, आपल्या पक्षाचं नाव समाजात मलिन करताय. लोकांचा त्यांच्यावर विश्वास हे उठत चाललेला आहे. पुढच्या निवडणुकीत ज्या चुकून शंभर जागा तुम्हाला आल्या त्याही येणार नाहीत. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.